पहा, उत्तर मुंबईमध्येच काय तर या Maharashtra मध्ये सुद्धा काँग्रेसकडे कोणी उमेदवार नव्हते. मारून पकडून त्यांनी काही जणांना उमेदवारी दिलेली आहे. मात्र उत्तर मुंबईमध्ये त्यांना अजूनही चेहराच सापडत नाही, उमेदवारी सापडत नाही, अशी आज काँग्रेसची परिस्थिती झालेली आहे. आणि या मुंबईमध्ये आता काँग्रेस खरं बघायला गेलं तर औषधाला सुद्धा उरलेली नाही आहे. काँग्रेस पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे, अशी आज काँग्रेसची परिस्थिती. काँग्रेसची जी काही ध्येय धोरणं होती त्या ध्येय धोरणांपासून काँग्रेस खूप लांब गेलेली आहे. यांच्याकडे देशामध्ये कुणी नेतृत्व नाही आहे, यांच्याकडे Maharashtra मध्ये नाही आहे, नाही यांच्याकडे मुंबईत आहे आणि नाही उत्तर मुंबईत आहे, अशी आज ही काँग्रेसची परिस्थिती आहे. आणखीन उबाठा शिवसेना जी काही आहे त्या उबाठा शिवसेनेने तर काँग्रेसला गिळंकृत करून टाकलेलं आहे. काँग्रेसने आत्ता हे सर्व काही सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये सामील व्हावं आणि भारतीय जनता पार्टी देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजी जे काही विकासात्मक कामं करत आहेत आणि या राज्यामध्ये Maharashtra मध्ये आदरणीय मुख्यमंत्री जी जोरदार विकासाची कामं करत आहेत त्यांना साथ द्यावी, हेच त्यांच्या हाती आता उरलेलं आहे.